नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. नेहमी त्याच त्याच प्रकारची वांग्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही वांग्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. इतका चमचमीत असा हा वांग्याचा मसाला तयार होतो की काही विचारायलाच नको. अगदी लग्नाच्या पंक्तीत जसं आपण मसाले वांगं खातो अगदी तसंची तसं मसाले वांगं घरच्या घरी तयार होतं, तेही अगदी सोप्या सुटसुटीत पद्धतीने. चला रेसिपीला सुरुवात करूयात, लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी स्टीलची जाळी गॅसवरती गरम करायला ठेवली, त्यावरती एक कांदा अर्धा अर्धा चिरून मी भाजायला ठेवला आहे. आता हा कांदा मी प दुसऱ्या गॅसवर भाजते, तोपर्यंत एका गॅसवरती मसाला तयार करून घेऊयात. अगदी झटपट अशी वांग्याची भाजी तयार होते. पॅनमध्ये तेल गरम केलं की तेलावरती शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचे. इथे मी सुक वाळलेलं खोबरं, सुकं खोबरं घेतले. हे दोन्ही छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याचबरोबर एका बाजूला गॅसवरती कांदा भाजतोय तो देखील मी पलटी करून घेतलाय. कांदा देखील दोन्ही बाजूनी छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत भाजेपर्यंत छान मसाले भाजून होतात आणि झटपट असं ह्याचं वाटणही तयार होतं. खोबरं आणि शेंगदाणे छान भाजून झाले की ते एका बाजूला सारायचं आणि तेलावरतीच आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीर छान भाजून घ्यायचे. तेलावरती आलं, लसूण, कोथिंबीर भाजून घेतल्यामुळे त्याचा एक वेगळाच फ्लेवर आपल्या ह्या वाटणाला भेटतो. आता शेंगदाणा, खोबरं हे आलं, लसूण, कोथिंबीर छान भाजलं गेले की यावरती धने घालायचे आणि धने देखील छान भाजून घ्यायचे. धने जर सुरुवातीला घातले तर शेंगदाणा खोबरं भाजेपर्यंत अगदी करपून जातील, त्यामुळे आवर्जून शेवटी घाला, म्हणजे ते दोन मिनिटात चांगले भाजले जातात. भाजणी तयार झाली, आता वाटून घेऊयात. सुरुवातीला शेंगदाणा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि धन्याचं जे मिश्रण होतं ते वाटून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आणि थोडंसं पाणी घालून छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. चला इथे छानपैकी आपलं वाटण तयार झालं आहे. आता घेऊयात आपली वांगी चिरायला. इथे मी अगदी काटेरी गावरान वांगी घेतलीत. ही चवीला अतिशय चविष्ट अशी असतात, त्यामुळे नेहमी सुक्कं वांगं करताना किंवा अगदी वांग्याचा कोणताही मसाला तयार कर मसालेदार वांगं बनवत असताना अशा पद्धतीची छोटी वांगी घ्या, ती त्याच्यामुळे आपला मसाला देखील चविष्ट असा तयार होतो. चला तर सगळ्यातील सुरुवातीला मी वांग्याचे छान काटे काढून घेते आणि त्याचं जे निबार देठ आहे ते देखील काढून घेतले आणि मध्ये अशा पद्धतीने वांग्याचे चार भाग करून घेते. पाण्यामध्ये मी इथे मीठ घालून घेतलं आहे. आता त्या मिठाच्या पाण्यामध्ये वांगी छान आपली सोडून घ्यायची, म्हणजे वांगी आपली काळीही पडत नाहीत आणि छान त्याला चवही येते. अशाच पद्धतीने बाकीचे देखील सगळी वांगी मी छान चिरून घेते. आता वांगमध्ये चिरत असताना आवर्जून ती शेवटी देठापर्यंत चिरून घ्या, म्हणजे जो काही मसाला आहे तो अगदी शेवटच्या देठापर्यंत जातो. मीठ आणि मसाला छान देठापर्यंत जातो, त्यामुळे वांगं खाताना अगदी शेवटच्या घासापर्यंत ते छान चविष्ट असं लागतं. चला सगळी वांगी छान मी पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता कढईमध्ये तेल गरम केले आणि गरम तेलावरती ही वांगी घालून घ्यायची. आता सुरुवातीला जिरी, मोहरी, कढीपत्ता असं काहीही फोडणीला न घालता डायरेक्ट तेलावरती ही वांगी घालायची. आता पाण्यातली वांगी डायरेक्ट गरम तेलावर घातल्यामुळे अगदी त्याचे शिंतोडे उडायला सुरुवात होते तेलाचे, त्यामुळे लगेच झाकण ठेवायचं. दोन मिनटात ते छान थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर झाकण काढून त्यामध्ये हळद आणि मीठ घालून घ्यायचं. हळद मीठ घातलं की परत एकदा छान परतवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण एक पाच ते सहा मिनटं हे छान वाफलून घेणार आहोत. तेलावरती हळद मिठामध्ये ही वांगी छान तळली जातात, वाफवली जातात आणि ह्या हळद मिठाचा छान फ्लेवर आपल्या ह्या वांग्यांना भेटतो.
त्याचप्रमाणे तेलामध्ये हळद, मीठ आणि वांग्याचा छान अर्क उतरतो, त्यामुळे आपली फोडणी देखील अगदी खमंग अशी तयार होते. तुम्ही बघू शकता वांगी छानपैकी तळली गेलेत, त्याचा कलरही चेंज झाला आहे. या ठिकाणी वांगी आपली पन्नास टक्के शिजली जातात. छान वाफेवरती एक पाच दहा मिनटं झाकण काढत आणि परतवत परतवत तुम्ही ही वांगी वाफलवून घ्या. आता वांगी काढून घ्यायची आणि याच तेलावरती आपण तमालपत्र आणि जिरीची फोडणी देणार आहोत. दुसरे काही यामध्ये कढीपत्ता वगैरे आपण घालणार नाही आहे. त्यानंतर यामध्ये हे आपलं वाटण घालून घ्यायचं. अगदी लग्नाच्या पंक्तीत जसं आपण मसाला वांगं खातो अगदी तसंची तसं हे वांगं तयार होतं. चला तर हे वाटण घालून घेतलं की वाटण देखील तेलावरती छान खरपूस असं परतवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे वाटण छान भाजून घ्याल तेवढी तुमच्या मसाल्याला चव छान येणार आहे. त्यामुळे अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी त्याच त्याच पद्धतीची वांग्याची भाजी करून जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीची वांग्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही पुन्हा पुन्हा ह्याच पद्धतीने वांगं बनवाल, इतकं चविष्ट असं हे वांगं होतं. चला मसाला छानपैकी भाजून झाला आहे. तुम्ही बघू शकता तेल छान सुटायला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी देखील गरम करायला ठेवले, कारण राहिलेलं पन्नास टक्के वांगं आपल्याला पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. चला आता वाटण छान भाजलं गेले की यामध्ये एक चमचा घरगुती काळं तिखट घातले, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घातली फक्त रंगापुरती. आता हे देखील मसाले या वाटणामध्ये छान परतवून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत हे देखील मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता हे जर तुम्ही लोखंडी कढईमध्ये केलं ना तर अजून चविष्ट होतं. जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर आवर्जून लोखंडी कढईमध्ये करा, अजून टेस्टी हे वांगं तयार होतं. चला आता हा मसाला छानपैकी म वांग्यांमध्ये मिक्स करायचा आणि अशा पद्धतीने वांग्याच्या कापांमध्ये थोडा थोडा मसाला चमच्याच्या साह्याने घालून घ्यायचा, म्हणजे मसाला देखील छान फोडींमध्ये मिक्स होऊन जातो. आता छान ह्या वांग्यांमध्ये हा मसाला कोट करून घ्यायचा, म्हणजे अगदी वांग्याचा सगळा फ्लेवर आपल्या ह्या मसाल्याला भेटतो आणि मसाला देखील वांग्यामध्ये छान एकजीव होऊन जातो. आता त्यानंतर हे गरम पाणी घालायचं, अगदी एक फुलपत्रभर पाणी फक्त मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता झाकण ठेवून आपण ह्याला शिजायला ठेवणार आहोत. त्याआधी थोडंसं कोथिंबीर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण सुरुवातीला घातले त्यामुळे मीठ अगदी बेतानी घाला, कारण ज्यावेळेला वांगे आपण वाफलवून घेतो होतो हळद मिठावरती त्याच वेळेला एक चमचा मीठ मी घालून घेतलं होतं. आता अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ मी वरून घालून घेते आणि आता झाकण ठेवून ह्याला मी एक पाच ते सहा मिनटं छान शिजवून घेणार आहे. वांगं अगदी खूप गाळही शिजवायचं नाही, फक्त मीडियम असं ते शिजलं पाहिजे. आता पन्नास टक्के तर तेलावर शिजलं गेले, त्यामुळे पन्नास टक्के वांगं शिजायला अगदी पाच ते सात मिनटं लागतात. चला आता झाकण ठेवून मी हे पाच मिनटं छान शिजवून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे आपल्या मसाल्याला आणि तेलही छान सुटले. वांगी देखील अगदी परफेक्ट अशी शिजली गेलेत आणि मसाला देखील अगदी वांग्याच्या आतमध्ये मुरला गेला आहे. आता हे चमचमीत असं हे वांगं तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, भात कशाही सोबत खाऊ शकता किंवा पुरी केल्या पुऱ्यांबरोबर तर ही वांग्याची भाजी अगदी लग्नाच्या पंक्तीतल्यासारखी लागते. चला अतिशय चविष्ट असं हे मसालेदार आपलं चमचमीत वांग्याची भाजी तयार झाली आहे. घरात सगळ्यांनी ही वांग्याची भाजी अगदी चाटून पुसून खाल्ली आणि रोजच्यापेक्षा एक चपाती जास्तच खाल्ली. तुम्ही देखील ही वांग्याची भाजी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत.